रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत.
श्रावणात या अष्टमीला, श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. नंदागरी बाळकृष्ण जन्मला, नंदागरी बाळकृष्ण जन्मला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. नंदागरी बाळकृष्ण जन्मला, नंदागरी बाळकृष्ण जन्मला. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या बाळकृष्णाला, त्या बाळकृष्णाला, त्या बाळकृष्णाला. रूप तेज सावळी मूर्ती, दिव्य कर्णाने सजली ही धरती. रूप तेज सावळी मूर्ती, दिव्य कर्णाने सजली ही धरती. उजळल्या गोकुळी दीपज्योती, जणू स्वर्ग अवतरले भूवरती, जणू स्वर्ग अवतरले भूवरती. आला आला तो कंसाचा काळ आला, आला आला तो दुष्टांचा काळ आला. आला आला हो नंदलाल आला, आला आला हो नंदलाल आला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला, श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. नंदागरी बाळकृष्ण जन्मला, नंदागरी बाळकृष्ण जन्मला. हरवून गेली यशोदामाई केशवाची अंगाई गाई, हरवून गेली यशोदामाई केशवाची अंगाई गाई. चंदनाच्या पाळणी झोपी जाई, रेशमाच्या दोरी झोका देई. चंदनाच्या पाळणी झोपी जाई, रेशमाच्या दोरी झोका देई. चला चला हो जाऊ दर्शनाला, चला चला हो जाऊ दर्शनाला. आला आला हो नंदलाल आला.
आला आला हो नंदलाल आला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. नंदाघरी बाळकृष्ण जन्मला. नंदाघरी बाळकृष्ण जन्मला. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या बाळकृष्णाला, त्या बाळकृष्णाला. सनई चौघडा तालात वाजते, साऱ्या गोकुळी सोहळा गाजते. सनई चौघडा तालात वाजते, साऱ्या गोकुळी सोहळा गाजते. लढीवाळी वनमाळी, लढीवाळी वनमाळी, पंचारती घेऊनी ओवाळी, पंचारती घेऊनी ओवाळी. आला आला हो दृष्टांचा काळ आला, आला आला हो कंसांचा काळ आला, आला आला हो नंदलाल आला, आला आला हो नंदलाल आला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला. नंदा घरी बाळकृष्ण जन्मला. नंदा घरी बाळकृष्ण जन्मला. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या बाळकृष्णाला, त्या बाळकृष्णाला, त्या नंदलालाला, त्या मधुसूदनाला.